मी लक्ष्मी पाटील, तालुका प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष. महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांना भरघोस मतांनी विजयी करा, असं मी सर्व सर्व जनतेला व खास करून नारी शक्तीला आव्हान करू इच्छिते. कारण सत्ता परिवर्तन व्हायलाच हवे. कारण आता आपण जे महायुतीचं सरकार आहे, हे आपण निवडून दिलेलं सरकार नाही, हे विकत घेतलेलं सरकार आहे. लोकशाही वाचवायची असेल, गुंडगिरी थांबवायची असेल, भ्रष्टाचार थांबवायचा असेल, तर महाविकास आघाडीलाच आपण निवडून आणलं पाहिजे. सौ वैशालीताईंनी विकासाचा संकल्प हाती घेतलेला आहे. ताईंनी स्वखर्चाने लोकांसाठी विविध योजना राबवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ताई या एक स्त्री आहेत. पुरुषांच्या तुलनेने स्त्रियांचं नियोजन, कर्तव्य खूप जास्त, खूप जास्त असते. ताई अत्यंत कर्तबगार व्यक्तीचा वारसा घेऊन जन्माला आलेल्या आहेत. ताईंनी राजकारण हे लहानपणापासूनच बघितलं आहे आणि जगलेलं आहे. श्रद्धेय तात्यासाहेबांनी ज्या पद्धतीने निर्मल सीड सारखा उद्योग या पाचोऱ्यासारख्या छोट्या शहरात निर्माण करून रोजगार उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे ताईसाहेबांनी तोच उद्योग ताईसाहेबांनी कुशलतेने ताईंनी तो उद्योग सांभाळलेला आहे. त्याचप्रमाणे शेतीमालाला हमी भाव मिळत नाही आहे, महागाई वाढलेली आहे, असे अनेक प्रश्न आहेत, भ्रष्टाचार वाढलेला आहे. मी मतदारांना हेच आवाहन करणार आहे की ताईसाहेब ह्या तुमच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणार आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला रोजगार उपलब्ध करून देणार आहेत, महिलांसाठी लघु उद्योग उपलब्ध करून देणार आहेत. असे अनेक प्रश्न आहेत, तुमचे पाण्याचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, असे अनेक प्रश्न वैशालीताई सोडवणार आहेत, ही मला पूर्ण खात्री आहे. वैशालीताईंनी व्हिजन हाती घेतलेला आहे, विकासाचा संकल्प हाती घेतलेला आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांना जो 1500 रुपये महिना मिळतोय, तोच महिना आपण महालक्ष्मी विकास योजनेमार्फत 3000 रुपये महिना महिलांना उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे 25,000 लाखापर्यंतचा विमा देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. पुरुषांना, बेरोजगार तरुणांना 4000 रुपयापर्यंत रोजगार मिळेपर्यंत त्यांना 4000 रुपये महिना मिळणार आहे. अशा अनेक योजना महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर आपण राबवणारच आहोत. पाचोरा भडगाव वासियांना, खास करून नारी शक्तींना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मतांनी ताईंना निवडून आणूया. ताईंची निशाणी आहे मशाल. येत्या 20 तारखेला वरून 2 नंबरचं बटन दाबून ताईंना भरघोस मतांनी विजयी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.